नमस्कार, मी BALAJI KEKAN आपल्या BALAJI KEKAN या युट्यूब चॅनलवर आपले सर्व स्वागत करतो. आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल किंवा बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर प्लीज करा. आणि आपण रोज रोज असे नवनवीन व्हिडिओ पाहणार आहोत. आता आपण सध्या या सिरीजमध्ये आहोत की कारगिल युद्ध आणि त्या युद्धाच्या गोष्टी या पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पाहतोय, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं थोडक्यामध्ये. आता या व्हिडिओमध्ये आपण त्यामध्ये शहीद झाले होते ते जवान, पहिले जवान जे शहीद झाले होते त्यांचं नाव होतं सौरभ, कॅप्टन सौरभ कालिया, आणि त्यांच्यासोबत होते पाच त्यांचे सहकारी. यांच्या विषयी आपण माहिती घेणार आहोत. तर त्यांचा जन्म, कॅप्टन सौरभ कालिया यांचा जन्म जून एकोणीसशे शहात्तर ला पंजाबमधील अमृतसर येथे झाला होता. ते नंतर हिमाचलमधली आपली जी एनडीए संस्था आहे त्याच्यामध्ये त्यांचं काही शिक्षण पब्लिक स्कूलमध्ये शिक्षण पूर्ण केलं त्यांनी हिमाचलमधून. आणि नंतर पुढं त्यांनी इंडियन आर्मीची नोकरी जॉईन केली. इंडियन आर्मीची नोकरी जॉईन केल्याच्या नंतर ते जाट बटालियन मध्ये होते. जाट बटालियन मध्ये असल्यामुळं त्यांना जाट बटालियनचे एकदम शूरवीर जवान असतात पहिल्यापासून असं बोललं जातं. आपल्या भारतामध्ये अशा तीन चार बटालियन आहेत की त्यांचे जवान असे एकदम शूरवीर आहेत असं पहिल्यापासून गणलं जातं. त्यामध्ये आपली महाराष्ट्राची मराठा बटालियन जिचं बेळगाव येथे ट्रेनिंग सेंटर आहे. त्यानंतर नेपाळची म्हणजे नेपाळचे जे सैन्य मुल नेपाळचे जे मुलं आपण भरती करून घेतो त्यांच्यासाठी आपण गुरखा बटालियन एक आहे आणि गुरखा रेजिमेंट, आणि पंजाबची आहे पंजाब रेजिमेंट, अशा वेगळ्या वेगळ्या आहेत. तसं त्याप्रमाणे जाट बटालियन मध्ये ते होते, जाट रेजिमेंटमध्ये. जाट रेजिमेंटमध्ये असताना त्यांची पहिली नियुक्ती एकोणीसशे नव्याण्णव ला जानेवारीमध्ये एकोणीसशे नव्याण्णव ला कारगिलच्या Dras कॅन्टोन्मेंट मध्ये झाली. Dras कॅन्टोन्मेंट एरिया म्हणजे कारगिलचा एकदम आपल्या आणि भारत भारताच्या आणि पाकिस्तानचा एकदम बॉर्डरचा एरिया आहे, Dras मध्ये झाली. तर जून मध्ये ज्या वेळेला हा युद्धाचा संघर्ष स्टार्ट झाला त्यावेळेला पहिला हा विषय झाला होता की मेंढपाळ, ज्याचं नाव आहे ताशी नामग्याल, त्या मेंढपाळने पाहिलं दुर्बीणमधून की तिथं कोणीतरी म्हणजे आपल्या समोरून पाकिस्तानच्या एरियामध्ये कोणीतरी काहीतरी हालचाल, पाकिस्तानच्या आणि भारताच्या बॉर्डरवर पाकिस्तानचे काही जवान येऊन काहीतरी हालचाली करतायत हे त्यांनी त्याच्या दुर्बीणमधून पाहिलं आणि ते येऊन आपल्या खाली आपल्या रेजिमेंटला म्हणजे आपल्या जाट रेजिमेंट जिथे त्यावेळी तिथं जवान होते खाली बेस कॅम्पला येऊन बेस कॅम्पला तशी माहिती दिली. तर व्हेरिफिकेशनसाठी त्यावेळेला आपल्या भारताकडून आपले कॅप्टन सौरभ कालिया आणि कॅप्टन सौरभ कालिया आणि त्यांची टीम अशी पाच जणांची टीम, सहा जण तिकडे गेले होते व्हेरिफिकेशनसाठी की असं काय होतंय का. पण ज्या वेळेला ते तिथं पाहायला गेले त्यावेळेला तिथं काही असं म्हणजे त्यांना जाणवलं नाही तिथं काही, पण अचानकपणे तिकडून ते पाहून त्यांना वाटलं की काही नाही असं म्हणून ते वापस ज्यावेळेला फिरत होते त्यावेळेला अचानक तिकडून गोळीबार झाला आणि त्या गोळीबारामध्ये क्रॉस फायरिंग मध्ये इकडून पण आपण भरपूर फायरिंग केले. यांच्याकडे जेवढा दारुगोळा होता, आता हे पाच जण गेले होते आणि सहा जण गेले होते, सहा जणांकडे जास्त काही दारुगोळा किंवा काही इक्विपमेंट नसल्यामुळे लढण्याचे त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि पुरेपूर प्रयत्न करून त्यांनी ज्या वेळेला तिकडं फायरिंग केली तर त्याच्यानंतर आपल्याकडची म्हणजे ह्या जवानाचे पूर्ण दारुगोळा संपून गेला आणि मग संपून गेल्यानंतर मग शेवटी यांना तिथं पर्याय नव्हता. त्यांना पर्याय नसल्यामुळे तरी पण शेवटपर्यंत लढत राहिले, पण त्या पाकिस्तानी जवानांनी त्यांना कैद केलं आणि पाकिस्तानी जवानांनी ज्या वेळेला कैद केलं त्यावेळेला त्यांना कैद करून ठेवलं आणि आता ते टॉर्चर करत होते, त्यांना भरपूर टॉर्चर केलं त्यांनी. जवळजवळ एक वीस वीस बावीस दिवस ते टॉर्चर करत होते. ज्या वेळेला ते त्यांची डेड बॉडी भेटली सौरभ कालिया यांची, त्यांचे कान कापण्यात आलेले होते, नाक वगैरे तिथं पण खूप वार होती, जीभ कापण्यात आली होती. त्यांना एवढं टॉर्चर करून नख उघडण्यात आले होते, असे एवढं टॉर्चर करून त्यांना मारण्यात आलं. आणि त्यांना नंतर त्यांची म्हणजे त्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेला त्यांचा अंत झाला त्यावेळेला त्या परिस्थितीमध्ये त्यांना त्यांची डेड बॉडी भारताकडे सोपवण्यात आली, ते पूर्ण सहा जणांची. तर अशा प्रकारे आपल्या याच्यामध्ये पहिले जवान जे कारगिल मधले पहिले जवान शहीद झाले होते ते सौरभ कालिया, एक खूप असे भारताने एकदम उमदा तरुण, म्हणजे ज्यावेळी ते शहीद झाले होते त्यावेळेला त्यांचं वय अवघं तेवीस वर्ष होतं. तेवीस वर्षाचा जवान भारताने गमावला होता. आणि त्यानंतर मग भारताला म्हणजे तिथून पुढे ज्यावेळेला यांच्या हे म्हणजे हे ज्या वेळेला पाहायला गेले तिकडं आणि यांचा रिपोर्टिंग वापस नाही आलं, समजा यांच्याकडून काही कडून प्रतिसाद येत नव्हता, त्यावेळेला तिथून पुढे समजलं की आपल्यावर खरंच अतिक तिकडून पाकिस्ताननी आपल्या ह्याच्यामध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि ते आपल्या भारतामध्ये घुसखोरी करून आपल्या भारतावर म्हणजे काहीतरी हे करतायत. मग तिथून पुढे आपण भारताच्या कडून बाकीचे मग रेजिमेंट वगैरे हे ते बाकीच्या हे त्यांना सपोर्टसाठी पाठवण्यात आले, पण त्यांना शेवटपर्यंत त्यांची डेड बॉडीज किंवा त्यांचा काही हे लागला नाही. नंतर एक मला वाटतं काहीतरी वीस पंचवीस दिवसानंतर डायरेक्ट pakistan त्यांच्या रेडिओ चॅनल वरूनच त्यांना म्हणजे सांगण्यात आलं की भारताचे असे असे जवान जे पकडले होते त्यांच्याकडून त्यांना त्यांचे म्हणजे ह्याच्यामध्ये pakistan च्या अटकेमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि नंतर मग त्यावेळेला आपले भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते. अटल बिहारी वाजपेयींनी तुरंत म्हणजे ज्या वेळेला यांचे आपले जवान तिथून गायब झाले हे समजलं, तिथून पुढे लगेच आपण युद्धाची घोषणा केली. आणि युद्धाची घोषणा केल्याच्या नंतर आता इथून पुढे मग पुन्हा कसं कसं सुरुवात झाला. आता हा पहिला आपला पहिले ज्या ज्या पाचशे तीस जवान शहीद झाले होते, पाचशे तीस मधले हे पहिले सहा जवान आहेत जे पहिल्या याच्यामध्ये शहीद झाले. अशा प्रकारे आपण काय गमावलंय आणि काय भारताने म्हणजे कमवलंय त्या ह्याच्यामध्ये हे आपण हळूहळू पाहणार आहोत. आपण नक्कीच माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओ साठी मला थोडासा सहकार्य करा. धन्यवाद.